आहात मस्त मजेत ना? वाजलेले आहे दुपारचे 4:30. इथे बघू शकता आमचं रिकामं देवघर असं दिसतं. आज गुरुपौर्णिमा आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणाची प्रार्थना असेल. सो आमचं रिकामं देवघर जे आहे ते असं दिसतं. मी देव कुठे ठेवलेले आहे तेही तुम्हाला दाखवते. सो आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे काय म्हणतात, मी आज छान मस्त देवपूजा करणार आहे. स्वामींची आज खूप छान मस्त सेवा करायला भेटेल. म्हणून सगळे देव मी धुवायला काढलेले आहेत. रोजचं मला तरी काय म्हणतं, रोज देवाला धुणं मला पॉसिबल नाही होत, पण आठवड्यातून एकदा असतो गुरुवार, ज्यावेळेस मी सगळे स्वच्छता करते. मला जसा वेळ भेटेल, सकाळ असू दे संध्याकाळ असू दे, आठवड्यातून एक दिवस मी हे सगळे स्वच्छ करून घेते. आज गुरुवार आहे आणि स्वामींची आज छान मस्त सेवा करायला भेटणार आहे. सो चला हे सगळं पहिलं छान मस्त आपण धुवून घेऊया आधी. आणि आंध्र झोपलेला आहे तोपर्यंतच हे काम करणार आहे. हळूहळू हळू आता सगळे हे काम करावं लागणार आहे, कारण फास्टमध्ये करायला गेलं तर आधी आवाजाने उठून बसेल. सो चला पहिलं करून घेऊया हे. सो आज माझ्याकडे एवढीच पितांबरी आहे. बघूया यात काय काय होतं आहे, जेवढं होईल तेवढं करायचं आहे. सो चला सुरुवात करूया आपण. मंगल कलश हा नारळ आहे. एक साईडला पाणी नितळ ठेवते. खाली बसून काय म्हणतात देव धुण्याची सवय आता सध्या तरी मोडलेली आहे. सो उभारूनच सगळं असतं आमचं. हे जे आहेत ते हे देवाला वाहिलेले खोडे असतात ना, ते आहेत हे. काय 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 बोलणी केलेली असतात. तुम्हाला लाईटच्या उजेडामुळे मी आज कॅमेरा ह्या साईडला ठेवलेला आहे. इथं आमची पाण्याची बाटली असते, मी आज धुवून तिला बाहेर ठेवलेली आहे, त्याच्यामुळे मला कॅमेरा इकडं लावता आलेला आहे. त्यामुळे खिडकीत मला उलटी दिसत आहे. सो चला पटापट हे सगळं धुवून घेऊया आपण. बघू शकता देव छान मस्त धुवून घेतलेले आहेत मी. चला राहिलेलं काम आता पुढचं आपण चालू करूया. हे निघलं नाही कारण माझ्याकडे आज पितांबरी होते, लिंबूनं जेवढं निघता येईल तेवढं निघलेलं आहे. आज माझ्याकडे पितांबरी नाही आहे, सो बघू शकता.
लिंबूनं काय एवढं चांगलं निघलेलं नाही आहे, पण जेवढं काढता येईल तेवढं मी काढलेलं आहे. चला पहिल्यांदा आता हे पटापटा आवरूया, कारण आधी मला आवाज येते रडताना. सो इथे बघू शकता सगळे देव काय म्हणतात मी छान धुवून घेतलेले आहेत. आता नेक्स्ट जे असेल ते गुलाल लावायचं काम आहे. गणपती बाप्पांना सुद्धा गुलाल लावलेला आहे, कारण सध्या माझ्याकडं अष्टगंध नाही आहे, सो मला गुलाल लावावं लागलेलं आहे. सो चला आता या सगळ्याची आपण मांडणी करून घेऊया. शकता जेव्हा लास्ट टाईम मी इथपर्यंत काय म्हणतात पीस अंतरला होता तेव्हा हे जळालं होतं, म्हणून आता मी काय केलेलं आहे छोटासाच पीस अंतरलेला आहे, जेणेकरून दिव्याच्या खाली किंवा मग अगरबत्तीच्या इथे हा पीस येऊ नये म्हणून मी तो पीस आज छोटासा अंतरलेला आहे. चला आपण देवाची मांडणी करून घेऊया, दाखवते तुम्हाला मी. हे जे ह्या साईडचं होतं ते तुम्हाला दाखवलेलं आहे.
सो न फुलं घालता तुम्हाला देवाची मांडणी कशी केलेली आहे ती दाखवलेलं आहे मी. अजून फुलं वगैरे घालायची आहेत. समोर जे आहे ते आपले स्वामी महाराज आहेत. सगळ्या देवांना फुलं वगैरे घालून झाल्यानंतर ना मी लास्टला जो आहे तो मंगल कलश लावत आहे, बघू शकता. त्यानंतर ह्या कलशामध्ये 1 रुपयाचा नाणा, थोडेसे तांदूळ आणि हळदी कुंकू. हे असं असतं सगळं. एक तुळशीचं पान. चला आता आंब्याची पानं लावूया. अशा प्रकारे मी मंगल कलश लावलेला आहे. त्यानंतर ना खाली थोडेसे तांदूळ ठेवूया. मी ह्या साईडला मंगल कलश ठेवणार आहे. त्यानंतर हा कलश आपण त्याच्यावरती ठेवूया. सो इथे बघू शकता फुलं वगैरे सगळ्या देवांना घातलेली आहे. स्वामींची पूजा बघू शकता. मंगल कलश लावलेला आहे. त्यानंतर इथं दिवे तयार केलेले आहेत. लास्टला जे काम असतं ते दिवे तयार करण्याचं असं. तुम्ही म्हणाल हा दिवा वेगळा आणि हा दिवा वेगळा वेगळा का, तर त्याचं रिजनेबल कारण तुम्हाला मी सांगते. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळे वेगळे दिवे बघत असेल. सो हा दिवा जो आहे ह्याच्यात रात्रभर तेल जरी म्हणजे ते पूर्ण भरलेला असला, हा रात्रभर दिवा अखंड तेवत राहतो मंदिरात. आणि हा दिवा जो आहे तो थोडासा छोटा आहे, त्याच्यामुळे काय म्हणतात ह्याच्यात भरपूर तेल पण बसत नाही आणि हा दिवा मध्येच जातो, म्हणून हा वेगळा आणि हा वेगळा दिवा आहे. हा रात्रभर मंदिरात अखंड तेवत असतो हा दिवा, ह्याच्यात तेल भरपूर बसतं. आणि सध्या काय म्हणतात तुम्ही म्हणाल फक्त एवढं एवढंच तेल का टाकलेलं आहेस, तर माझ्याकडे जे देवाचं तेल होतं आता संपलेलं आहे आणि याचं विसरले मी गडबडीत. सो काय म्हणतात जेवढं आहे तेवढं मी दोन्ही दिव्यांमध्ये ॲडजस्ट केलेलं आहे. आदरेचे आजोबा उठतील तोपर्यंत दिवे हे राहतील, ते आल्यावर ते घेऊनच येतील. सो चला फायनल जे आहे ते काय म्हणतात दिवे लावूया. झालेली आहे आपली पूजा. सो सगळे दिवे वगैरे लावून झाल्यानंतर ना अगरबत्ती लावूया. आता माझी फायनल पूजा झालेली आहे.
सो इथे बघू शकता, फायनल पूजा जी आमची आहे ती अशी असते. मंगल कलश. एवढं सगळं मी पूजा वगैरे केली आणि नंतरनं सगळं झाल्यावरती मला आठवलं की ज्या आमच्या चुलतबाई जाऊबाई आहेत, म्हणजे आमच्या सासूबाईंच्या दुसऱ्या जाऊबाई आहेत, त्यांना नातू झालेला आहे. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितला असेल त्यांना, किंवा तिलाही तुम्ही बघितलं आहे माझ्या ब्लॉगमध्ये. जेव्हा ती घरी पहिल्यांदा आली होती तिचा मी व्हिडिओ केला होता, ब्लॉग टाकला होता. तिला जस्ट आता काय म्हणतात भाऊजींना त्या मुलगा झालेला आहे. आणि माझ्या नंतर लक्षात आलं की असं काहीतरी झाल्यावरती देवाला पाणी घालायचं नसतं. पण काय म्हणतात, आत्ता काळानुसार ते बदलत चाललेलं आहे. एवढं कोण आता वगैरे पाळत नाही आहे ते. तिला डिलिव्हरी होऊन झालेली आहे, 4-5 दिवस झालेले आहेत आता. बहुतेक तिला आज घरी पण सोडतील. सो मला माहीत नव्हतं, कदाचित स्वामींनाच आज माझ्याकडून सेवा करून घ्यायची होती. मागच्या गुरुवारी झाली नाही, या गुरुवारी त्यांना माझ्याकडून सेवा करून घ्यायची होती, म्हणून मी घातलं. सगळं झाल्यावरती मला आठवलं. पण मला असं वाटत नाही की जे त्यानं दिलं आहे ते काय म्हणतात, ज्या गोष्टी त्यानं दिलं आहे तेच त्यालाच कसं चालत नाही असं मला वाटतं. तूच तर आम्हाला सगळं दिलास, ते आई होण्याचं सुख काय म्हणतात ते तूच दिलास, मग तुला का चालत नाही त्या दिवसातलं किंवा त्या वेळेचं. सो काय म्हणतात, देवालाही ते मान्य असेल म्हणून आजची पूजा माझ्याकडून करवून घेतलेली आहे त्यांनी. पण चला, असं आहे सगळं. अशी होती आमची आजची काय म्हणतात देवपूजा. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी आजची प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.